मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये मग्न असणारे भाविक भाविक भक्त पाहिलं का? कशी काय दिसते ते मेंढे पाहिलं का? हो का, ह्या बाजूला एक.
लक्याव ए सुळी मग ना झाले ना तोल नाडले.
जय बाळू मामा.
जय बाळू मामा, जय बाळू मामा.
Aappa Maharaj Narute search करायचे युट्यूबला. हो का, इकडं लहान पिल्लाला दूध काढतात, दूध बघा हे लहान पिल्लांसाठी कशी काय सेवा चालली आहे एकंदर.
कुठलं युट्यूब हे सांगा लवकर. तुम्ही आलं पाहिजे, मामा आला पाहिजे.
ही राहुट्या मेंढ्यांच्या ह्याच्यामध्ये रात्रीचा आराम करतात पाहिलं का? इकडं पिल्लाची मेंढी सेपरेट पाहिलं, छोट्या छोट्या पिल्लाच्या मेंढ्या बघितल्या का? कसं काय वाटतंय? छान. अशा पद्धतीनं चाललेलं असतं सर. कसं काय वाटतं एकंदर मामाच्या तळावरील हे चाललेलं स्वयंपाकाचं नियोजन आणि भाविक भक्तांनी हे दिलेले केळे पाहिलं का?
मामा ह्या का इथलं घ्या, इथलं आज तर येते
लय क्लिअर येड्या.
अंधारात दिसते.
सॅमसंगचा कॅमेरा आहे.
मनोभावे मामांच्या तळावरील चाललेली ही सेवा पाहिलं का? या ठिकाणी स्वयंपाकाचा एकंदर कार्यक्रम चालू आहे. तन मन धन या न्यायाने चाललेली एकंदर सेवा.
केरूर या गावाला या बघा गावाला, केरूर या गावाला या बघा गावाला. ए जिंदगीची गोडी सखे तुझ्या संग, तळ हाती इंद्रधनु.
थोड्या अवधीला बाबा ह्या मामांची महिमा. आणि कष्ट दुःखी झाल्या ती, कष्ट दुःखी झाल्या ती, कष्ट दुःखी झाल्या ती, कष्ट दुःखी झाल्या ती. अरे विचार केला महिनाला, या विचार महिनाला, काय करू दैवाला, मी काय व दैवाला. ए गुलाबाची कली कशी हळदीन मागली, आली लाली गोऱ्या गाली, होतो होतो चालली. बाबा ते असताना केरळ गावाला हल्लापा बेकरे आणि लगमावा बेकरे 2-12 वर्षे झाली त्यांच्या लग्नाला, मुलबाळ नव्हतं त्यांना. दवाखाना केला, डॉक्टर केला त्यावेळेला,
काय लागली होती करायला,
पण कुठं गुण
मिळत नव्हता.
आला नव्हता त्यांना. हे बघा, मामाच्या तळावर जो कोणी येईल सगळ्या दोन्हीत ज्याचा उपचार कुठंच होणार नाही त्याचा उपचार
मामांच्या तळावर होतोय.
ह्या मामाच्या तळावर होतो, मामाच्या सेवेत होतोय.
होय.
तुमच्या कपाळाला जर मामाचा भांडरा लागला तुमची असणारी साडे सती म्हणून काय म्हणले, साऱ्या जगामध्ये कुठं बी जावे बाळू मामाच गाजतई नाव.
तर तुमच्या जीवनात सोनं होतं निघून जाते. काय म्हणलंय?
साऱ्या जगामध्ये कुठं बी जावे माझ्या देवाच गाजतई नाव. साऱ्या जगामध्ये कुठं बी जावे बाळू मामाच गाजतई नाव. साऱ्या जगामध्ये कुठं बी जावे बाळू मामाच गाजतई नाव. बाबा दवाखाना केला, डॉक्टर केला, देवरशी केला, पण त्या दोन्ही नवरा बायकोला कुठं
गुण काय मिळाला
गुणच आला नाही हो. 12 वर्ष झाली लग्नाला, मुलबाळ नव्हतं त्यांच्या पोटाला. पण शेवटी 10 जण वाईट असते, एखादा आपल्या आयुष्य चांगला
असतोय.
देवा परमेश्वरा पै पाहुण्याकडून कळलं त्यांना की असणारा धनगराचा देव बाळू मामा आंधळ्याला डोळ, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा देतोया, निपुत्रिकाला संताला देतोया.
संतान देतोया.
म्हणून कोण्या एके दिवशी मात्र त्याच टायमाला
आणि काय लागली होती करायला?
उभायताची जोडी मात्र त्याच वेळेला
निघून चालली होती शाहीर कुठल्या बाजूला?
चांग भल चांग भल बोला आणि बाळू मामाला जाऊया चला. चांग भल चांग भल बोला, आदमापूरला जाऊया चला. आणि एवढ्या बघा वेळ लावी उभयताची जोडी किव वाट चाल करीत भिव मामा यांच्या तळाला विव. बाळू मामा भगवंता, तुम्ही दर्शन द्यावे आता. तुमचा भंडारा लाविता माझी हरली भय चिंता. तुमचा भंडारा लाविता माझी हरली भय चिंता. एक फुल वाहतो देवा, तवा तुला पाहतो मी देवा. चांग भल चांग भल बोला, आदमापूरला जाऊया चला. बाबा दोघं उभयताची जोडी त्यावेळेला वाटचाल करत त्या टायमाला
आणि निघून कुठं गेली होती पुढच्या बाजूला?
निघून गेली मामाच्या तळाला. मामाच्या तळाला जाऊन दोघं नवरा बायकोनी त्या टायमाला
आणि काय लागली होती शाहीर करायला?
आणि बाळू माझ्या मामाच दर्शन घेत, दर्शन घेऊन बोलायला लागे. आमच्या बघा पोटाला पोटाला.
आला आमच्या बघा पोटाला पोटाला. अन मुलं बाळ नाही व, मुलं बाळ नाही व. कोकण पुजारी बाबा.